जो सर्व समाजातलं एक गंभीर वास्तव असं आहे की सध्या अनेकांची लग्न जुळत नाहीत. प्रत्येक गावामध्ये पाच पन्नास मुलं हे बगर लग्नाचे दिसतात आणि मग आई वडील, समाजातील अनेक नात्यागोत्यातील व्यक्ती त्रस्त आहेत, परेशान आहेत की गुणवान कर्तृत्ववान मुलगा आहे पण त्याचं लग्न जुळत नाही. मग अशातच आम्ही अ, काही अनाथ आश्रमाच्या मुलींच्या नावाने माहिती देणारे व्हिडिओ बनवत असतो. मात्र होतं काय की ज्यावेळेस आम्ही अनाथ आश्रमातील स्थळांबाबतची माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो की ही स्थळं नेमकी कशी असतात, याच्यातून फसवणूक कशी होते, लोक फसतात कशी, हा सांगण्याचा त्याच्यातून प्रयत्न असतो. मात्र बऱ्याचदा काय होतं की बरीच लोक काय करतात की एकतर त्या व्हिडिओचं शीर्षक बघतात किंवा त्याचं थंबनेल बघतात अ, किंवा फार तर लय झालं तर एका मिनिटाचा त्याचा इंट्रो बघतात आणि लगेच कुठून तरी आमचा मोबाईल नंबर घेतात आणि लगेच आम्हाला फोन करतात की तुमचा अनाथ आश्रम कुठं आहे. दुसरा प्रश्न असतो की तुमच्याकडे अनाथ आश्रमातील मुली आहेत का, कारण यांना हे माहिती नसतं की अनाथ आश्रमामध्ये मुली अ, कशा प्रकारच्या असतात, त्याची नेमकी प्रक्रिया काय असते, त्याची नोंदणीची प्रक्रिया काय असते. आणि मग या माध्यमातूनही आम्ही बऱ्याचदा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. ब- बोलता बोलता तो व्हिडिओ चार पाच मिनिटाचा होतो, मात्र आपल्याकडे चार पाच मिनिटाचा वेळ नसतो. रील्स पाहण्यासाठी आपल्याकडे रात्रभर वेळ असतो, दिवसभर वेळ असतो, बाकीच्या रिकाम्या गोष्टीसाठी भरपूर वेळ असतो, मात्र जी काही महत्त्वाची माहिती आपल्याला भेटत असते त्या गोष्टीसाठी आपल्याकडे नेमका वेळ नसतो. आणि मग अ, त्याच्यातून प्रश्न असा विचारला जातो की तुमच्याकडे मुली आहेत का? अ, मग मुली आहेत का तर अनाथ मुली आहेत का हा प्रश्न विचारल्याच्या नंतर आम्ही साहजिकच मग या गोष्टीचा आम्हालाही त्रास झालेला असतो. दिवसभराचे दहा दहा पंधरा पंधरा फोन येतात, तोच तोच प्रश्न विचारतात. आणि मग अशा स्थितीत मग आम्ही म्हणतो हो आहे तर आमच्याकडे मुली दोन वर्षाची आहे, चार वर्षाची आहे, एक अडीच वर्षाची आहे, मुलंही आहेत दोन तीन. तुम्हाला कुठल्या वयाचं पाहिजे नेमकं दत्तक घेण्यासाठी, त्याचं पालनपोषण करण्यासाठी. आणि मग साहजिकच तो समोरचा जो विचारणा करणारा माणूस असेल किंवा स्त्री असेल तर दोघंही मग चिडतात आणि आम्हाला बऱ्याचदा कधी कधी शिव्याही घालतात की दत्तक घ्यायला कशाला पाहिजे. आणि याच्यातून मग एक गांभीर्य असं निर्माण होतं की हा प्रश्न निर्माण होतो की मग आपल्याला आता लग्नासाठी मुली मिळत नाहीत तर आपण अनाथ आश्रमातील मुलींची मागणी करतोय की समाजामध्ये आपल्याला कोणी मुली देत नाही म्हणून आपण अनाथ आश्रमातील मुलींचा शोध घेतोय. मात्र या अनाथ मुलींना दहा वर्षाआधी, वीस वर्षाआधी अ, किंवा जन्मताच बऱ्याच मुलींना अनाथ कोणी केलं हाही प्रश्न एक त्याच्यातून निर्माण होतो. मात्र याच्यावर विचार करण्यासाठी कोणाकडेही वेळ नाही, अ, कारण की आपणच कुठेतरी समाजातील आपल्याच घटकांनी यांना अनाथ म्हणून सोडलेला आहे आणि मग त्यांची पालनपोषणाची जबाबदारी ही त्या अनाथ आश्रमावर येते. बऱ्याच मुली ह्या वेगळ्या कारणाने अपघाताने गेलेल्या असतात, मग त्या न्यायालयीन प्रक्रियेतून गेलेल्या असतात किंवा इतर कारणाने गेलेल्या असतात, तो भाग वेगळा. परंतु ज्यांना आई वडील स्वतःचे सोडून देतात तर तर अशा मुली ह्या कुठेतरी आपण सामाजिक उत्तरदायित्व निभवण्यासाठी मग कुठेतरी आपण आपली जबाबदारी विसरलेली आहे आणि मग अशा स्थितीमध्ये त्या मुली अनाथ झालेल्या आहेत. दुसरीकडे मग प्रश्न असा विचारला येतो जातो की किंवा कॉमेंट बॉक्समध्ये बरेच जण असं लिहितात की तुम्ही अनाथ आश्रमाच्या नावाने व्हिडिओ बनवता. मग आमचा उद्देश हा असतो की बा फसवणूक कोणाची होऊ नये. आमची कुठलीही वारंवार सांगत असतो की बा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा आम्ही कुठल्याच गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही, हे आम्ही सातत्यानं प्रत्येक व्हिडिओमधून जवळपास सांगत असतो. तरीही लोक आम्हाला फोन करतात, व्हिडिओ पूर्ण न पाहता मराठा लग्न अक्षदाचं नेमकी कार्यपद्धती काय आहे हे समजून न घेता लगेच फोन करतात आणि विचारतात. आपला गैरसमज बऱ्याचदा असा झालेला असतो की एखाद्या विवाह संस्थेकडे आपण नोंदणी केली की लगेच पैसे भरले की आपलं लग्न जुळतं, असं होत नसतं. तेही आम्ही वारंवार सांगत असतो की ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर सोप खरेदी करण्या इतकं हे सोपं नसतं. विवाह संस्थेकडे नोंदणी करून लग्न जुळत नसतात ही गोष्ट आम्ही वारंवार सांगतोय आणि आताही तेच सांगतोय. हा भ्रम डोक्यातून काढून टाका. ज्यांची जुळतात त्यांची टिकतात किती. आणि मग लिव्ह इन रिलेशनशिपचं राहण्याचं फॅड मोठ्या शहरांना वाढत आहे. मग अशा स्थितीमध्ये लग्न कुठं जुळत नाहीत, सोऱ्याधाऱ्यामध्ये प्रतिसाद भेटत नाही आणि मग अनाथ आश्रमातील मुलींच्या नावाने फसवणूक होते. आणि आम्ही ज्यावेळेस सांगत बसतो की बा फसवणूक टाळण्यासाठी काय केलं पाहिजे, तर लोक आमच्याकडून हे अपेक्षा व्यक्त करतात की बा तुम्ही अनाथ आश्रमाचे पत्ते का देत नाही, मोबाईल नंबर का देत नाही, त्यांचे फोटो का दाखवत नाही. तर फेसबुकला, व्हॉट्सअपला किंवा तशा फसवणुकीच्या उद्देशानं तयार केलेल्या ग्रुपला अनेक फोटो आहेत. ते गेट पास भरा म्हणतात, पाच हजार द्या, सात हजार द्या. त्याच्यातून तुमच्याकडं फसवणुकीशिवाय तुमच्या पदरात काहीच पडणार नाही. अनाथ आश्रमाचे पत्ते, फोन नंबर किंवा मुलींचे फोटो प्रसिद्ध करण्यास कुठलीही परवानगी नसते, ही गोष्ट आम्ही सातत्यानं सांगत असतो आणि आताही तेच सांगतो. बाकी जर तुम्हाला अनाथ आश्रमातील पत्ते जर हवे असतील तर आमचे लग्न अक्षदाचे ब्लॉगर पेज आहेत, त्या ब्लॉगर पेजवर आम्ही नियम आणि अटीच्या अधीन राहून किंवा जे काही कम्युनिटी गाईडलाईन्स आहेत त्या कम्युनिटी गाईडलाईन्सच्या अधीनस्थ आम्ही काही पत्ते किंवा चांगल्या लोकांचे संपर्क कर क्रमांक प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करावं. त्या ॲपवर डाउनलोड केल्याच्यानंतर नोंदणी करा नका करू, त्या ठिकाणी सगळे बायोडाटा तुम्हाला फुकट पाहायला भेटतील. त्याच्यानंतर खाली ब्लॉगचं सेक्शन आहे, त्या ब्लॉगच्या सेक्शनवर तुम्हाला काही फसवणुकीपासून सावध करणारे मजकूर वाचायला मिळतील. तर अशाच कुठल्या तरी मजकूरमध्ये तुम्हाला ही माहिती मिळून जाईल. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ. तुमच्या काही सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला वाटलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नाही वाटलं तर सोडून द्या. जर योग्य वाटत असेल तर शेअर करा, नाही केलं तरी चालेल. धन्यवाद.